नाशिकमधील मुंबई आग्रा महामार्गावरील उड्डाण पुलावर पिकअप आणि आयशर वाहनांचा भीषण अपघात झाला असून या अपघातात 4 जणांचा मृत्यू झाला आहे. या अपघातातील जखमी आणि मयत सर्व कामगार असल्याची माहिती मिळते आहे. नाशिकच्या सिडको परिसरातील अपघातग्रस्त असल्याची माहिती मिळते असून पोलिसांकडून त्यांची माहिती घेण्याचे प्रयत्न सुरू आहे. धुळ्याकडून मुंबईकडे लोखंडी सळई घेऊन जाणाऱ्या ट्रकला भरधाव टेम्पोने छोटा हत्ती पाठीमागून जोरदार धडक दिली. यात सळई शरीरात शिरून 5 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. द्वारका चौकातील उड्डाण पुलावर रविवारी दिनांक 12 रोजी रात्री 7:30च्या सुमारास हा भीषण अपघात झाला. उड्डाण पुलावर वाहतूक कोंडी होऊन सुमारे 5 किलोमीटरपर्यंत वाहनांची रांग लागली होती. या भीषण अपघातात अतुल मंडलिक, संतोष मंडलिक, दर्शन घरत, यश घरत व चेतन पवार वयवर्ष 17 या 5 जणांचा मृत्यू झाल्याचे समजते आहे. तर राहुल राठोड वयवर्ष 20, लोकेश निकम 18, अरमान खान वयवर्ष 15 यांच्यासह आणखी तिघेजण जखमी झाल्याचे समजते आहे. या अपघातातील मृत सर्व सिडकोतील सह्याद्रीनगर येथील रहिवासी आहेत. ते टेम्पोने देवदर्शनासह नवसपूर्तीसाठी गेले होते. नाशिककडे परतताना हा टेम्पो उड्डाणपुलावरून द्वारका चौकात उतरत असताना ट्रकला धडकला. धुळ्याकडून मुंबईच्या दिशेने लोखंडी सळई घेऊन ट्रक चालला होता. मागून आलेला भरधाव टेम्पो ट्रकवर धडकला. आणखी एक भरधाव वॅगनर कार या अपघातग्रस्त वाहनांवर येऊन धडकली. या भीषण अपघातात 5 जणांच्या डोक्यासह शरीरात लोखंडी सळई घुसल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. 5 जणांचा रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. याशिवाय 6 जण जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी उड्डाणपुलावर धाव घेतली. परिमंडळ 1चे पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांच्यासह वरिष्ठ निरीक्षक संतोष नरुटे, निरीक्षक श्रीनिवास देशमुख, डीबी पथकासह शाखेचे पोलीस निरीक्षक दिनकर कदम व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन मदतकार्य सुरू केले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सुनील बेलदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.